नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. ताई दादा येणार एकत्र, पुण्यात त्या बॅनरची जोरदार चर्चा. भंडाऱ्यात 3D रांगोळीतून साकारली आदिशक्ती. विदर्भाचं कुलदैवत अमरावतीच्या अंबादेवीच्या यात्रेला सुरुवात. आणि नवनीत राणा यांनी महिलांसोबत गरब्यावर धरला ठेका. आता पाहूयात सविस्तर वृत्त. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी सर्वच पक्षांची जोरदार तयारी सुरू आहे. अशातच पुण्यात एका बॅनरने राज्याचं लक्ष वेधलंय. एकसंध राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असणाऱ्या पुण्यामध्ये संपूर्ण पवार कुटुंब हे एकाच बॅनरवर झळकल्याने हे बॅनर राज्यभरात चर्चेचा विषय ठरतंय. बॅनरवर अजित पवार, सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांचा एकत्रित फोटो असून आम्ही एकत्रच असा उल्लेख केलेला असल्याने लोकांचं कुतूहल वाढलंय. सध्या सर्वत्र नवरात्रीची धूम सुरू असून भंडाऱ्याच्या शीतला माता मंदिर येथे प्रसिद्ध रांगोळीकार चित्रा वैद्य आणि त्यांच्या विद्यार्थिनींनी आदिशक्तीची 3D रांगोळी साकारली आहे. चित्रा वैद्य, वंशिका निनावे, जयश्री हलमारे, श्रद्धा चटप, श्रुती शेंडे यांनी सलग 4 दिवस आपले कौशल्य पणाला लावून 10 बाय 8 फूट आकारात साकारलेल्या आदिशक्तीची 3D रांगोळी पाहण्यासाठी भाविक गर्दी करतायत. विदर्भाचं कुलदैवत असलेल्या अमरावतीच्या अंबादेवी संस्थानाच्या यात्रेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. मंदिर परिसरात यात्रेनिमित्त विविध दुकानांची रेलचेल पाहायला मिळत असून मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाईने उजळून निघालाय. पहाटेपासूनच शेकडो भाविक शहराच्या विविध भागातून पायी चालत देवीच्या दर्शनासाठी येत असल्याने अमरावती शहर गजबजून गेलंय. कालपासून नवरात्र उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. अमरावती शहरात परंपरा ग्रुपच्या वतीनं Amba Mahakumbh रसगरब्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या उद्घाटनाला नवनीत राणा यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी नवनीत राणा यांना उपस्थित महिलांसोबत गरबा नृत्य खेळण्याचा मोह काही आवरता आला नाहीये. नवनीत राणा गरब्याच्या तालावर ठेका धरताना दिसून आल्या. मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत महाड शहरातील रोहिदास नगरमधील शेकडो कार्यकर्त्यांनी आज शिंदे शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे राष्ट्रवादीच्या स्नेहल जगताप यांना मोठा धक्का बसलाय. आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेनेचा महाड नगर परिषदेवर भगवा फडकवण्याचा विश्वास यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय.
आम्ही विकास कामांच्या माध्यमातून हे लोकांना कल्पना आहे की आम्ही चुकीचं काम करत नाही, करणार नाही आहे आणि जी विकास कामं करतोय ते पाहून आज ही लोकं सगळी आमच्याकडं येत आहेत. आणि आमचं उद्दिष्ट आहे, ज्या लोकांनी आम्हाला चार चार वेळेला निवडून दिलं आहे, मग ती नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, ग्रामीण भाग असेल, शहर असेल, काही असेल, त्या भागाचा विकास करणं हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि त्या विकासाकडं पाहून आज आमचे प्रमोद महाडिक, त्यांचे सर्व सहकारी आज यांनी मोठा पक्षप्रवेश इथं केलेला आहे. आम्हाला एक मोठी ताकद या शहरामध्ये आज प्रमोद महाडिक आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या रूपातून मिळालेली आहे, म्हणून मी त्यांचं स्वागत करतो.
अमरावती जिल्ह्यात अतिवृष्टी आणि सततच्या पावसाने सोयाबीन कपाशीला मोठा फटका बसलाय. त्यामुळे अमरावती जिल्ह्यात सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा आणि निवडणुकीत दिलेलं कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करावं अशी प्रतिक्रिया अमरावतीचे काँग्रेस पक्षाचे खासदार Balwant Wankhade यांनी दिली आहे. अमरावती जिल्ह्यात सातत्याने पाऊस सुरू आहे, त्यामुळे पावसाची परिस्थिती अतिशय गंभीर आहे, परंतु या सरकारचा एकही मंत्री शेतीच्या बांधावर आला नाही अशी टीका वानखेडेंनी केली आहे.
जिल्ह्यात सातत्यानं पाऊस सुरू आहे आणि पेरणीपासून तर आज तागायत हा सातत्यानं पाऊस सुरू आहे. जे काही शेतकऱ्यांना वेळ मिळतो त्या वेळेत त्या पिकाची देखभाल, मग खते असेल किंवा फवारणी असेल, हे करून आज शेतकरी मोकळा झाला आहे. परंतु पावसाची परिस्थिती ही अतिशय गंभीर आहे. त्यामुळे जी काही पिकं आहेत, सोयाबीन बीन पूर्णतः मातीत मिळालेलं आहे, कपाशी व अन्य पिकं ते सुद्धा सडण्याच्या मार्गावर आहेत. परंतु या सरकारला जे काही शेतकऱ्यांच्या प्रती वाटायला पाहिजे ते किंचितही वाटत नाही. यांचा एकही मंत्री आजपर्यंत शेतकऱ्याच्या बांधावर आला नाही. कर्जमाफी तर सरकारनं स्वतःच्या जाहीरनाम्यात जाहीर केली होती की शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ म्हणून, परंतु या कुठल्याच बाबीची सरकारला जाग आली नाही, जाण नाही. शेतकरी मरतायत तो तसाच मरू द्यायचा या विचारात आज सरकार आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
जालना जिल्ह्यातील विविध भागात सोयाबीनचं पीक पाण्याखाली गेलंय. शेतात गुडघ्या इतकं पाणी साचल्याने कपाशी, सोयाबीन, तूर, मूग या पिकांचं मोठं नुकसान झालंय. या नुकसानीचा तात्काळ पंचनामा करून सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
नुकसान 100% सोयाबीन पिकात झालेलं आहे, उडीद पिकाचं 100% नुकसान झालेलं आहे, मुगाचं 100% नुकसान झालेलं आहे, कापसाचं जवळपास 80 ते 90% नुकसान झालेलं आहे. कापसाचे जेवढे पाते आणि बोंड होते ते सगळे गळून गेलेले, फक्त कापूस नुसता हिरवा नावाला उभा दिसतोय. त्याच्यामुळं शेतकऱ्याची आमची परिस्थिती अशी झालेली आहे की आता रडावं तो कोणापुढं रडावं, कोणाच्या कोणाच्या कुशीत जाऊन रडावं हे सुद्धा कळायला गेलं नाही. कारण शासन 13,000वरून 8,000वर येतो म्हणतंय. शासनाला इतर ठिकाणी पैसे खर्च करायला भरपूर पैसा आहे, फक्त शेतकऱ्याला आम्हाला देण्यासाठीच नाही आहे. शासनाला आता तर आमची शासनाकडे एकच विनंती की बाबा आमचा अंत पाहू नका, आम्हाला नंतर मग तिकडे विधान भवनावर विधानसभेवर आम्हाला तिथं येऊन तुमच्या खुर्च्यावर बसावं लागेल.
काय नाव आपलं?
माझं नाव संताजी भोईटे, आंतरवाला, मंडळ गोला पांगरी, तालुका जिल्हा जालना.
देशात प्रसिद्ध असणारा यवतमाळचा दुर्गा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असून जिल्ह्यात 3000 सार्वजनिक मंडळांनी उत्सवात सहभाग घेतलाय. उत्सव काळात कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी जिल्ह्यात 5000 पोलिसांचा बंदोबस्त राहणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिली आहे.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये टोटल 3800 दुर्गा प्लस शारदा मूर्ती स्थापना होणार आहे आजच्या दिवस. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपला पूर्ण देशमध्ये कोलकाताच्या नंतर यवतमाळ जिल्ह्यामध्ये एवढा मोठ्या पद्धतीने दुर्गा उत्सव साजरा करतात आणि मी त्या रिलेटेड संपूर्ण नियोजन केलेलं आहे. आपला पूर्ण जिल्ह्यामध्ये जवळजवळ 5000 पोलीस, होमगार्ड्स आणि पोलीस मित्रा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि सर्व ठिकाणी आपण शांतता कमिटी पण मीटिंग घेण्यात आलेला आहे. आणि पुढच्या 10 दिवस आपल्याला खूप खूप पवित्रचा दिवस आहे, त्यामुळे मी सर्व नागरिकांना विनंती करतो की तुम्ही पोलीस बांधवांना मदत करा. आम्ही पोलीस तुमच्यासाठी उभा राहिलेला आहे. कोणत्या पण काही कुठले पण अगर काही प्रॉब्लेम आले तुम्ही पोलीसला सांगा, आम्ही नक्की तुम्हाला मदत करणार आहे.
धाराशिवच्या परंडा तालुक्यातील वडनेर येथे पुरामुळे अडकलेल्या चौघांना खासदार ओमराजे निंबाळकर यांनी वाचवल्याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. यावर आता Omraje Nimbalkar यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्या चौघांना वाचवण्याचा मला आनंद आहे असं खासदार Omraje Nimbalkar यांनी म्हटलंय. मी निवडणूक काळात वचन दिलं होतं, त्या वचनाची पूर्तता केली असल्याचं Omraje Nimbalkar यांनी सांगितलंय. पाहूयात.
मला तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून एवढंच सांगायचं की ज्यावेळेस मी आता जवळपास 2 वेळेस लोकसभेची निवडणूक आणि एक वेळेस विधानसभेची निवडणूक लढवली, मी प्रत्येक वेळेस लोकांना निवडणुकीच्या वेळेस, मतदानाच्या वेळेस आवाहन केलं होतं की बाबा मी तुमच्या कुटुंबातला एक सदस्य आहे, तुमचा मुलगा आहे, तुमचा नातू आहे, तुमचा भाऊ आहे असं समजून तुम्ही मला मतदान करा. आणि ते नातं मी पुढचे 5 वर्ष जोपर्यंत लोकप्रतिनिधी म्हणून राहीन तोपर्यंत लक्षात ठेवून कायमस्वरूपी तुमच्यासाठी तुमच्याच कुटुंबातला सदस्य या नात्यानं उपलब्ध राहील. मला वाटतं जे जे वचन दिलं होतं ते मागच्या वेळेसची कोरोनाची आपत्ती होती त्यावेळेस मी ते तंतोतंत आम्ही पाळलं. आणि आज सुद्धा पुरातनं मला वाटतं अक्षरशः हाहाकार धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये घातलेला आहे. तशा परिस्थितीमध्ये सुद्धा लोकांच्या अडचणीत त्यांच्याच कुटुंबातला सदस्य या नात्यानं धावून जाणं मला वाटतं हे माझं कर्तव्य होतं आणि ते कर्तव्य मी फक्त पार पाडलं. आपण विचार करा, त्या वडनेर गावातली कालची जी परिस्थिती होती ती अतिशय भीषण होती. एक 2 वर्षाचा मुलगा, त्याची आई, परत त्याचे आजी आजोबा, एक दिवस एक रात्र पूर्ण आणि पूर्ण दिवस त्या घराच्या स्लॅबवर पडत्या पावसात ओल्या कपड्यात उभे आहेत. त्यांना निवाऱ्याची कुठली सोय नाही, ना अन्न आहे ना पाणी आहे. मला सांगा, अशा परिस्थितीत जर आपल्या कुटुंबातला एखादा माणूस तिथं असता तर आपण बघत बसलो असतो का? मला वाटतं हाच विचार होता.
धुळ्यामध्ये रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील विविध भागांसह प्रशासकीय कार्यालय पाण्याखाली गेल्याचं बघायला मिळतंय. शहरातील जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हा रुग्णालय, शाळा, महाविद्यालय, महापालिका यांचा अनेक सखल भाग पाण्याखाली गेले, तर या सलगच्या पावसाने शेतकऱ्यांचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. धाराशिवच्या कळंब तालुक्यातील असंख्य गावांना अतिवृष्टीचा फटका बसला असून या अतिवृष्टीमध्ये हजारो हेक्टर जमिनीवरील माती वाहून गेली आहे. अनेक ठिकाणी नदी आणि ओढ्यांना आलेल्या पुरात शेकडो लोक अडकले आहेत. शासन पातळीवर त्यांचे रेस्क्यू सुरू असून ठाकरे गटाचे आमदार Kailas Patil आणि त्यांची टीम स्वतः पूरपरिस्थिती भागात जाऊन लोकांना सुरक्षित स्थळी हलवत आहे. फेसबुकवरून ओळख वाढवून 22 वर्षीय तरुणीला लग्नाचं आमिष दाखवून 2 जणांनी अत्याचार केल्याची घटना भंडाऱ्यात घडली आहे. या प्रकरणी भंडारा पोलिसांनी प्रज्वल पांडे आणि मोहित बांते या दोघांना अटक केली आहे. दोन्ही आरोपी मित्र असून त्यांनी पीडितेला फेसबुक फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली होती. त्या दरम्यान विवाहाला प्रलोभन देऊन अनेकदा भेटी घेतल्या आणि प्रेमाची कबुली दिली. तथापि तरुणीने शारीरिक संबंध बनवण्याचे नाकारल्याने तिच्यावर अत्याचार करण्यात आलाय. पुढील तपास भंडारा पोलीस करतायत. आणि या बातमीचा वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.